नवापूरच्या हजरत गैबान शाहवली दर्गा येथे न्याजचा कार्यक्रम भक्तिमय वातावरणात संपन्न, हिंदू मुस्लिम एकोप्याचे दर्शन. धार्मिक श्रद्धा आणि सामाजिक एकोप्याचे प्रतीक असलेल्या नवापूर येथील हजरत गैबान शाहवली दर्गा येथे सालाबादाप्रमाणे आयोजित करण्यात आलेला न्याज महाप्रसादाचा कार्यक्रम रविवारी सायंकाळी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. परिसरातील हजारो भाविकांनी या सोहळ्यास मोठ्या श्रद्धेने उपस्थिती लावली, ज्यामुळे हिंदू मुस्लिम धार्मिक सलोख्याचे उत्तम दर्शन घडले. पवित्र प्रसंगी डोकारे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री भरत गावित यांच्या हस्ते श्रद्धेची चादर चढविण्यात आली. त्यानंतर दर्गा परिसर शांतता आणि एकोप्यासाठी विशेष दुवा पठण करण्यात आले. दुवा पठणानंतर कार्यक्रमाचा महत्त्वाचा भाग असलेला न्याज महाप्रसाद वाटप करण्यात आला, जो हजारो भाविकांनी श्रद्धेने ग्रहण केला. या कार्यक्रमाला श्री भरत गावित, नवापूर पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, सैफुल्ला पठाण सर, अयुब मिर्झा यांच्यासह मोठ्या संख्येने हिंदू मुस्लिम भक्त उपस्थित होते, ज्यामुळे हा सोहळा सामाजिक एकोपा जपणारा ठरला. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
हजरत गैबानशाह बाबांचा सालाबादाप्रमाणे दरवर्षी आम्ही या ठिकाणी हा उरूस असतो आमचा आणि या ठिकाणी न्याजचा हा कार्यक्रम सालाबादाप्रमाणे यावर्षीसुद्धा सर्व नवापूर शहरातील आमचे हिंदू मुस्लिम बांधव हे एकत्रित एकत्रितरित्या करत आहेत आणि वर्षानुवर्षापासून हा हजरत बाबांचा न्याजचा कार्यक्रम हा नवापूरमध्ये आमचे मुस्लिम बांधव असतील, हिंदू बांधव असतील, एकत्रितरित्या साजरा करतो. या पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये वर्षानुवर्षापासून या ठिकाणी बाबा आहेत आणि बाबांच्याच छत्रछायेखाली आज पूर्ण शहर हे जसं पोलीस स्टेशन हे शांततेच्या याच्याने घेऊन जातं, तसंच या बाबांच्या दर्ग्याच्या इथून सुद्धा सगळ्यांना शांततेचा मार्ग हा मिळत असतो. त्याच्यामुळे नवापूरमध्ये आम्ही सर्व हिंदू मुस्लिम बांधव गुण्या गोविंदाने राहत असतो. या ठिकाणी न्याजचा कार्यक्रम दरवर्षाप्रमाणे या ठिकाणीही होतो. परत लाडनशाह बाबा असेल, मलिकशाह बाबा असतील, या ठिकाणी सुद्धा हा न्याजचा कार्यक्रम दरवर्षी हे आमचे मुस्लिम बांधव, हिंदू बांधव हे करत असतात आणि त्या ठिकाणी दोघी कडचे न्याज घेण्याचा, प्रसाद घेण्याचा कार्यक्रमासाठी सर्व हिंदू मुस्लिम बांधव येत असतात. आम्ही भगवंताला बाबांना हीच विनंती केली की हे जसं अमन शांतता आजपर्यंत आहे, येणाऱ्या दिवसामध्ये हिंदू बा मुस्लिम बांधवांमध्ये ऐक्याची आणि समतेची आणि शांततेची भावना ही कायम सगळ्यांच्या मनामध्ये राहील, हेच बाबांच्या चरणी आम्ही या ठिकाणी मागितलं. हा न्याजचा कार्यक्रम असाच वर्षानुवर्ष चालत राहो अशी बाबांजवळ सुद्धा प्रार्थना केली आणि या न्याजच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी फुलने पण फुलाची पाकळी सगळं मदतीचा हात हे या ठिकाणी होत असतो. आणि या ठिकाणी जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाला आपण सर्वजण आलात त्याबद्दल सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. असेच धार्मिक कार्यक्रम ऐक्याने एकतेने व्हायला पाहिजे ही सगळ्यांसाठी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.